नमस्कार, मी काजल, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची विशेष बातमी. हिंदू एकता आंदोलनाचे जोडे मारो आंदोलन. क्रूरकर्मा औरंगजेबाचा उदो उदो करणाऱ्या आमदार अबू आझमी याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करून त्याची आमदारकी रद्द करा. माजी आमदार नितीन शिंदे.
राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता, त्याने भारताच्या सीमा वाढवल्या, औरंगजेब क्रूर नव्हता अशा पद्धतीने वक्तव्य करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केलेल्याच्या निषेधार्थ आज हिंदू एकता संघटनेच्या वतीनं अबू आझमीच्या आणि औरंगजेबाच्या प्रतिमेला जोडे मारून प्रतिमांचे दहन करून आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले की आमदार अबू आझमी यांनी यापूर्वी विधिमंडळात मी वंदे मातरम म्हणणार नाही, मी भारत माता की जय म्हणणार नाही असे वक्तव्य केलेले आहेत आणि आता क्रूरकर्मा औरंगजेबाचे उदो उदो केलेला आहे. अशा देशद्रोही व्यक्तीच्या आणि वृत्तीच्या अबू आझमी यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांची आमदारकी राज्यातल्या हिंदुत्ववादी सरकारने रद्द करावी, अन्यथा या अबू आझमीला राज्यात शिवभक्त फिरू देणार नाहीत. औरंगजेब हा हिंदू द्वेष्टा, हिंदूंचे मंदिरे तोडणारा, हिंदूंचे धर्मांतरण करणारा, हिंदूंच्या महिलांवर अत्याचार करायला सांगणारा हा क्रूरकर्मा होताच. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना इस्लाम धर्म स्वीकार करण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे अनन्वित अत्याचार छळ करून हत्या केली. अशा क्रूरकर्मा औरंगजेबाचा उदो उदो करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान अबू आझमी यांनी केलेला आहे. त्याला शिवभक्त कदापि माफ करणार नाहीत. आणि यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे शहर अध्यक्ष संजय जाधव, भाजपाचे नेते अविनाश मोहिते, प्रसाद रिसवडे आदींची भाषणे झाली. यावेळी अबू आझमीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून औरंगजेबाच्या प्रतिमेला जोडे मारून प्रतिमेचे दहन करून निदर्शने करण्यात आली. यावेळी अनिरुद्ध कुंभार, मनोज साळुंखे, अवधूत जाधव, गजानन मोरे, रवींद्र वादवणे, पंडितराव बोराडे, प्रदीप निकम, अरुण वाघमोडे, बाळासाहेब मोहिते, संजय निकम, तानाजी शिंदे, दिग्विजय शिंदे, तुषार कोडक, विनायक ठोंबरे, सुभाष ढमाळ, गोपाळराव माने, नारायण हांडे यांच्यासह हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शिवभक्त उपस्थित होते.
राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि हे अधिवेशन सुरू असताना समाजवादी पार्टीचा आमदार अबू आझमी यानं त्या ठिकाणी एक गरळ ओकली आहे, ती म्हणजे औरंगजेब हा कुशल प्रशासक होता आणि ह्या औरंगजेबानं देशाच्या सीमा वाढवण्यासाठी प्रयत्न केले अशा पद्धतीची गरळ ओकलेली आहे. औरंगजेब हा हिंदू धर्मद्वेष्टा होता, औरंगजेब हा क्रूर कर्मा होता. औरंगजेबानं हिंदूंची मंदिरं तोडली, हिंदूंच्या महिलांच्यावर अत्याचार केले, हिंदूंचं धर्मांतरण केलं आणि हा हिंदू द्वेष्टा क्रूर कर्मा औरंगजेबाचं उदात्तीकरण उदो उदो करायचा काम या ठिकाणी या देशद्रोही अबू आझमीनं केलेला आहे. या अबू आझमीवर देशद्रोहाचा खटला दाखल करून या अबू आझमीची आमदारकी सरकारनं रद्द करावी. राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ हे हिंदुत्ववादी विचाराचे आहेत, त्यांनी तातडीनं हा निर्णय घ्यावा, अन्यथा या अबू आझमीला शिवभक्त महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाहीत. यासाठी हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्राच्या वतीनं या ठिकाणी या अबू आझमीच्या आणि औरंगजेबच्या प्रतिमेला जोडे मारून त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.